या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
ते नरेश म्हस्के यांनी संजय राऊतांवरती टीका केली, काय सांगा?
डुकरा नरेश मस्क्या, अरे तू त्या ठाण्याच्या गटारीत पैदा झालेली अवलाद नामर्दाच्या. अरे नरेश मस्क्या, गद्दाराच्या पोटचा पैदा झालेल्या नरेश मस्क्या, तू संजय राऊत साहेबांवरती बोलतोय. अरे ईडीची नोटीस आल्यावर शेपूट घालून गुवाहाटीला पळून जाणारा नरश्या, चपट्या तोंडाच्या डुकरा तू, आणि तू संजय राऊत साहेबांवर टीका करतोय. तुझी लायकी काय रे नरश्या? अरे नरेश मस्क्या, नशीब समज नशीब. आता आनंद दिघे साहेब नाही ते, जर आनंद दिघे साहेब असते, जर तुमच्यामध्ये जर आनंद दिघे साहेबांचे विचार असते तर मुळात तू गद्दारी केलीच नसती. गद्दाराच्या पोटाला पैदा झालेली अवलाद तू. अरे जर का आनंद दिघे साहेब आता असते, तुम्हाला पायातली चप्पल काढून तुमचं थोबाड चपली चपलीनं फोडलं असतं, तुझी बत्तीशी पाडली असती. एवढ्यावरच न थांबता तुला पालता गाडून नरश्या मस्क्या डुकरा तुला तुडवलं असता. आणि तू आदरणीय संजय राऊत साहेबांवरती टीका करतोय. यापुढे जर तू टीका केली अशा पद्धतीनं तर याद राख, खरं तर या माध्यमातून एक मात्र उघड झालं की तू खरंच पायदाशी अवलाद नाही, तू नामर्दाची अवलाद आहे. तू त्या ठाण्याच्या गद्दार गटारीत पैदा झालेला डुक्कर आहे. खरंच तुझी आता डीएनए टेस्ट करणं गरजेचं आहे, तरच कळेल तू खानदानी आहे का तू नामर्द आहे का तू गद्दाराच्या पोटाला पैदा झाला. ही डीएनए टेस्ट केल्यावर आता समजेल.